आपण पाहत आहात फक्त Lok Najar Marathi news.
जन्ममृत्यू नोंदणी केल्यानंतर दाखला मिळवण्यासाठी नागरिकांना महापालिकेत मोठी कसरत करावी लागत आहे. अनेक महिन्यांपासून नागरिकांनी केलेले अर्ज पडून आहेत. दुसरीकडे विभागातील कर्मचाऱ्यांना वरिष्ठ अधिकारी आणि अर्जदार नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. नागरिकांकडून दाखल्यासाठी महापालिका कार्यालयातील जन्ममृत्यू नोंदणी विभागात अर्ज केले जात आहे. दररोज मोठ्या प्रमाणात अर्ज विभागीय कार्यालयात दाखल होत आहे. मात्र दाखले वेळेवर मिळत नसल्याने मोठी गर्दी महापालिका परिसरात पाहायला मिळत आहे. संपूर्ण शहरासह ग्रामीण भागातील जन्म आणि मृत्यू वेगवेगळ्या रुग्णालयात होत असल्याने सर्वांना महापालिका येथे जन्म आणि मृत्यूचे दाखले मिळतात. त्यामुळे मोठा ताण या विभागावर पडत आहे. तर दुसरीकडे येथे दाखले काढून देण्यासाठी दलालही मोठ्या प्रमाणात सक्रिय झाल्याचे चित्र आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांना मात्र याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे.